नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे उपवासाचे स्नॅक्सची रेसिपी. याच्यासाठी आपल्याला खूप पूर्वतयारी करावी लागत नाही. जे घरात साहित्य आहे त्याच्यात आपण पटकन दहा ते पंधरा मिनटात त्याची तयारी करू शकतो आणि अर्धा तासाच्या आतच हे स्नॅक्स बनवून तयार होतं. तर हे मजेदार स्नॅक्स कसं बनवायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझं चॅनल तृप्तीज फूडमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हे स्नॅक्स बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे घेतला आहे अर्धा कप साबुदाणा. याला एका मिक्सी पॉटमध्ये काढून घेत आहे आणि याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हा थोडा रवाळच राहतो, किती वाटला तरी खूप बारीक पीठ याचं काही होत नाही. तसं थोडासा रवाळच राहिला तरी चालतो आणि असाच ठेवायचा, तर आपला स्नॅक्स छान कुरकुरीत होतं. त्याच मिक्सिंग पॉटमध्ये मी इथे एक चमचा जिरा घेतला आहे आणि तीन हिरव्या मिरच्या ज्या तिखट आहे अशा घेतल्या आणि एक हिरवी मिरची फिकी हिरवी मिरची घेतली, जेणेकरून जास्त तिखट नाही झालं पाहिजे स्नॅक्स. आणि हे वाटून घेतलं. आता ह्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण साबुदाणा पावडर काढली आहे, त्यातच मी इथे एक कप इतकं बटाटा टाकून घेते. हा उकडून मॅश केलेला बटाटा आहे. तर अर्धा कप साबुदाण्याला एक कप बटाट्याचं मॅश केलेला लगदा मी वापरला आहे आणि दोन चमचे इथे दाण्याचं कूट घातलं आहे, भाजून मिक्सरला बारीक केलेलं दाण्याचं कूट. आणि हे जे हिरवी मिरची आणि जिरे आपण बारीक केले ते पण घालून घेत आहे आणि चवीनुसार इथे मीठ घालून घेऊया. तर हे सगळं जिन्नस आता आपल्याला मिक्स करायचं आहे. खूप व्यवस्थित मिक्स होतं आहे, काही खूप एफर्ट लागत नाही याला. तर असं छान मिक्स करून आपण याचं कणिक भिजवतो तसं याचं पीठ भिजवून घेतल्यासारखं करायचं आहे. आणि याच्यासाठी आपण खूप काही पूर्वतयारी केली नाही, आपल्या मनात आलं तेव्हा आपण हे करू शकतो. तर तुम्ही बघू शकता किती पटकन याचा पिठासारखा एक गोळा तयार होऊन जातो, एक डो फटकन तयार होतो याचा. खूप जास्त वेळ लागत नाही, जो खूप जास्त मेहनत करावी लागत नाही आणि स्नॅक्स पण खूप चविष्ट होतं आणि आपण उपासालाही खाऊ शकतो. तर तुम्ही इमर्जन्सीमध्ये हे नक्की ट्राय करू शकता. आता हा डो जो आपल्याला एक दहा मिनटासाठी ठेवून द्यायचा आहे, तोपर्यंत आपण चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी, दही वगैरे तयार करून घेऊ शकतो. तर याला मी दहा मिनटानंतर उघडून बघितलं, छान हे असं मिक्स झालं होतं. जो ओलसरपणा होता तो पूर्ण गेला होता, कारण साबुदाण्याने सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं होतं. पाणी एक्स्ट्रा टाकायची गरज पडत नाही सहसा याच्यामध्ये. बटाट्यामध्ये जे पाणी असतं त्यातच साबुदाणा भिजून जातो तो छान. आता इथे थोडंसं मळून घेतलं मी आणि आता याच्यासाठी मी स्नॅक्स बनवण्यासाठी इथे मी एक हार्ट शेपचं हे घेतलं आहे, मोल्ड घेतला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेत आहे आणि याच्यामध्ये असं हा डो टाकून आपल्याला जस्ट याचा एक याला एक हार्ट शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हाताने गोल शेप पण देऊ शकता, हाताने चौकोन शेप पण देऊ शकता किंवा पोळपाटावर याला लाटून याला कापून याचे चौकोनी तुकडेही करू शकतात. याला तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही शेप देऊ शकता. तर आपल्याला ह्याचे असे हार्ट शेपचे मी एक शेप देऊन घेतले, याला छान अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि झटपट होतं. मोल्ड आहे माझ्याकडे तर मग मी त्याचा यूज करते ना. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अजून एक इथे शेप बनवून दाखवते. हा तर खूप पटापट होऊन जात आहे. असेच मी काही शेप इथे बनवून घेतलेले आहे. खूप व्यवस्थित बनतात आणि पटकन निघतात. ते सात आठ शेप मी इथे असं तयार करून घेतला आहे. तर चला आपण याला तळून घेऊया पटकन. तर मी याला डीप फ्राय करत आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे आणि गॅस लो केला आहे. तेल गरम करायचं आणि मग गॅस लो करायचा एकदम आणि मग हे सोडायचं तेलामध्ये आणि मोस्टली लो फ्लेमवरतीच तळायचं, जेणेकरून ते आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजलं पाहिजे. कारण आपण साबुदाणा हा कच्चाच घातलेला आहे, भाजलेला वगैरे नाही आहे. तर ते ते छान आतमध्येपर्यंत शिजलं पाहिजे, तळलं गेलं पाहिजे. तर लो फ्लेमवरतीच तळत आहे मी, परंतु सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम होतं आणि नंतर मी फ्लेमला लो केलं आहे. तर दोन्ही बाजूने आता याला जस्ट आपल्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता काही पूर्वतयारी करता आपण किती पटकन हा स्नॅक्स तयार केला आहे. छान ब्राऊन कलरचे हे होत आहे स्नॅक्स अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, चार चॅनलवरती नवीन आले असाल तर माझं चॅनल Trupti's Food नक्की सबस्क्राईब करा. हे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान ब्राऊन होस तर हे स्नॅक्स तळून घेतले आहे आणि एक पेपरवरती याला काढून घेत आहे. अशा पद्धतीने छान हे तयार झालेले आहे आपल्या हार्ट शेपचे स्नॅक्स, जे की उपासाला पण चालतात आणि काही पूर्वतयारी न करता इमिजिएट आपण याला बनवू शकतो. तर तुम्ही याला दह्याच्या चटणीबरोबर खा किंवा डायरेक्ट दह्याबरोबर पण खाल्लं तरी चालतं किंवा तुम्ही शेंगदाण्याची चटणी करू शकता याच्यासाठी, दही शेंगदाणे मिक्स. तर आजची सिम्पलसी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.